नमस्कार मित्रांनो, Mi Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे, ऊन खूप तापत आहे. अशा वेळेस शरीराला उन्हापासून वाचवणे खूप आवश्यक आहे. तर त्याच्यासाठी आपण काही उपाययोजना आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणे खूप आवश्यक असते, त्यासाठी भरपूर पाणी पिणे खूप गरजेचे आहे. उन्हाळ्यात शरीरातील पाणी कमी होते, त्यामुळे भरपूर पाणी पिणे आवश्यक आहे. फळे आणि भाज्यांचं सेवन करावे. उन्हाळ्यात फळे आणि भाज्या खाल्ल्याने शरीराला थंडावा मिळतो, विशेषतः कलिंगड, काकडी, लिंबू आणि नारळ पाणी. सुती कपडे घालावेत. उन्हाळ्यात सुती कपडे वापरणे योग्य ठरते, कारण ते शरीराला हवा खेळती ठेवतात. थंड पाण्याने अंघोळ केल्याने शरीराला आराम मिळतो. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी घराबाहेर निघताना सनस्क्रीन लावणे खूप आवश्यक आहे. उन्हाळ्यात टोपी आणि गॉगल वापरल्याने डोळे आणि चेहरा उन्हापासून सुरक्षित राहतो. शक्यतोवर उन्हाळ्यात सावलीत राहावे. दुपारच्या वेळी उन्हाचा जोर जास्त असतो, त्यामुळे शक्यतोवर यावेळी जा बाहेर जाणे टाळावे. आहारात काही बदल करावे. हलका आहार घ्यावा. उन्हाळ्यात हलका आहार घेणे योग्य ठरते. उन्हाळ्यात तेलकट आणि मसालेदार पदार्थ टाळणे अतिशय आवश्यक आहे. ताक आणि निंबू पाणी प्यायल्याने शरीराला थंडावा मिळतो. घरात हवा खेळती राहण्यासाठी खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवावे. पंखा किंवा ए सी वापरल्याने हवा थंड राहते. उन्हाळ्यात शरीराला जास्त विश्रांतीची गरज असते, त्यामुळे पुरेशी विश्रांती घ्यावी. या उपायांचा अवलंब केल्यास उन्हाळ्यात उन्हापासून बचाव करणे शक्य आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.